बोला सर, काय म्हणताय आता? आता आणि काय प्रॉब्लेम झालाय?
काय नाही, गाडी आणली सर्व्हिसिंगला, ते सर्व्हिसिंगवाला कुठे गेलाय बाहेर.
ते नव्ह, मी केसबद्दल बोलतोय.
हां हां, तेच बदल होय. तुला माहिती आहे ना का मी तुला कशासाठी बोलवली ते?
माहिती आहे की इथं गाडी धुयाला आलायसा ते सांगायला ना?
अरे बाबा, ते नव्ह, केस संदर्भात आहे.
हा, केस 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 बरोबर. आयला मी बी सर
तू आमच्यासाठी काम करतोय हे कोणाला माहिती नाही.
ते काय आहेच की मी घरात सुद्धा सांगाय नाही की मी पोलिसांच्यासाठी काम करतोय.
हा मग
मग काय प्रॉब्लेम काय आता?
आपणाला एक केस सॉल्व करायची आहे. एक कुख्यात गुंड आहे, त्याने ह्या भागात असा धुमाकूळ घातला आहे की सदो की पदो करून सोडले.
हम्म.
त्याला आपणाला काही करून पक पकडायचं आहे.
मग आता त्यानं काय केलंय तुरुतमध्ये?
बाजार आलाय का नाही, भोगावचा बाजार किंवा मंगळवारी करिमेचा बाजार, कोतोलीचा बाजार वगैरे, नांदगावचा बाजार, किती आले की त्या बाजाराच्या वेळी पुढे जाऊन थांबते आणि येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यांची लूट करते.
हे वाटेला जाऊन थांबते.
हां, पुढे जाऊन थांबते आणि येणाऱ्या जाणाऱ्यांची लूट करते. आणि एकदा तर काय झालं माहिती आहे का, एकतीस डिसेंबर होता, फडकऱ्यांचं बकरेच नेलं ती.
मग फडकरी म्हणलं सत्तर जण असतील की, तिने कसं काय सोडला त्याला?
अरे बाबा, दोघं बकरे घेऊन आलेली ती, सतत जण कशी असणार, बाकीचे ऊस असणार.
मग आता काय करायचं म्हणताय आता?
काय नाही, त्याला पकडायचं, बाकी काय करायचं नाही. पण तो यावेळी पकडलाच पाहिजे आणि ह्यावेळी त्याला बुधवार गाठूनच पकडायचा भोगावचा.
बुधवार म्हणजे उद्या. मग तो आता उद्या बुधवार म्हणलं त्या रूटला थांबाय पाहिजे जाऊन. मग मला एक सांगा, तुम्ही मला पाठवून तुम्ही कुणीकडे निघालायसा? तुम्ही का जाईन झालायसा?
त्याचं सर्कल मोठं आहे, तो आम्हाला, आम्ही जर गेलो मागाव त्याच्या तर तो आम्हाला लगेच ओळखतोय, त्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तू माहिती नाहीस, तू आमच्यासाठी काम करतोय त्याला माहिती नाही.
बरं चालते, बघतो मी जातो उद्या. इथं काय करायला आलायस रे?
काय करायला लागलोय म्हणजे?
अशा सुनसान जागेवर एकटा इथं का बसलायस?
बसलो या.
कोण आहे, कुठलं गाव कुठलं तुझं?
गाव हा इथलं जवळच आहे.
अरे तुझं गाव विचारतोय तू. काय पळायला आलायस मला बघून तू? हा, इकडे इथं बस, बस इथं. इथं बस.
खरं खरं बोल मला, तू कोण आहेस? बोल, कोण आहेस आणि इथं काय करीत आहेस?
मी गुंडा आहे. येण्या जाण्यास लुटतोय वाटला इथं.
त्या बाजारात वाटेला थांबून लोकांची बकरी उचलणार तूच काय?
मीच मीच तो.
चल, बरोबर गावला. चल, गाडी चालू आहे. बस, चल, मी सांगतोय तिकडे जायचं. जर हल्ला तर उडीणार भेजा.
अच्छा.
थांब थांब थांब, किक मार लागते. चल.
हॅलो अजय, कुठे आहेस तू आता?
हा बोला की सर. हाय, निघालो घरला, अजून गेलेलो नाही घरात.
हम्म, परत ये, परत ये, दोन मिनिटं परत ये.
का हो?
हे काम आहे, हे काम आहे.
कुठं यायचं, कुठं बरं?
ते आमच्या टेरेसवर ये.
बरं, आलो, ठेवा. बोला, काय म्हणताय सर?
तू जो पकडून दिलेला गुंड तो आमच्या हातून निसटलाय.
हां. निसटलं म्हणजे असं कसं काय?
निसटला, आता काय करायचं? आम्ही बाहेर गेलेलो, हवालदार एक होता, त्याला तुरी घेऊन पळायला लागला.
मग आता काय करायचं म्हणताय?
आता तू जाता म्हणून गेला की त्या ज्यानं कोणी पकडलाय त्याला आम्ही सोडणार नाही.
म्हणजे मला
हां, मग तुझ्या सेफ्टीसाठी आम्हाला काहीतरी पावलं उचलावी लागणार. आता तुला दुसऱ्या गावाला पाठवायला लागणार.
कुठं पाठवणार आहे सर? कोल्हापूर का सांगली? सर, सुनामीपासून वाचण्यासाठी रेनकोट घालण्याचं काम एखादा मूर्ख माणूसच करू शकतो आणि आता तुम्ही मला तेच सांगायला लागला. सर, तुम्ही विचार करा, मी एका तासात तुम्हाला ते पकडून दिला आणि तुम्ही दहा मिनिटं मी घरात जायच्या आधी त्याला सोडला असता. तुमच्या लक्षात येते का, जेव्हा चोर चोरी करून पळून जातो तेव्हा पोलीस त्याला पकडतात, पण इथं माझ्या संग उलटं झाले. इथं चोराला मी पकडून दिले, उलटा तो चोर माझ्याच मागे लागला आणि पोलीस काहीच करत नाही.
आम्हाला थोडा वेळ दे, आम्ही त्याला स्वतः पकडतो.
अजून किती वेळ पाहिजे तुम्हाला? दहा मिनिटाच्या आत तर मी तुम्हाला पकडून दिलं त्याला. तर प्रॉब्लेम काय झालाय माहितीये तुम्हाला? आपलं काय ह्या पगारासाठी नुसतं चाललंय तुमचं सगळं.
ऐकून घेतो म्हणून काय पण बोलू नको अजय. आता पकडायची जबाबदारी आमची. जरी तो पाताळात दपलेला असला तरी आम्ही शोधून काढू.
तो पाताळात लपू दे नाही तर लुगड्यात लपू दे. आता माझ्या डोक्याला एवढं टेन्शन आलंय की नाही तुम्हाला सांगतो की मला जिथं कुठे दिसेल त्याला या बंदुकीतल्या सगळ्या गोळ्या त्याच्या डोक्यात.